जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये ढाबा स्टाईल lasuni methi बनविणार आहे. त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी lasuni methi करून बघा. हिवाळ्यामध्ये बाजारात अशी हिरवीगार ताजी मेथी भरपूर येते. त्यासाठी अशी मेथीची मीडियम साईज जुडी घेतली. आधी निवडून घ्यायची, त्यानंतर धुवायची. हॉटेल स्टाईल जरी असली तरी करायला एकदम साधी सोपी, घरच्या साहित्यात एकदा करून बघा. lasuni methi बनविण्यासाठी मिक्सरला एक वाटण बनवून घेऊ. पाव वाटी साल काढलेले फुटाणे, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे भाजलेले पांढरे तीळ, पाव वाटी पाणी हे मिक्सरला पेस्ट करून घेते. अशी पेस्ट करून घ्यायची. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली. पानासोबतच थोडा देठाचा भाग पण घेतला. lasuni methi बनविण्यासाठी मेथी पण भरपूर पाहिजे. कढईमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झालं, यामध्ये कट केलेला लसूण 15 ते 20 पाकळ्या कट केलेल्या हलकासा परतून घ्यायचा. lasuni methi असल्यामुळे लसूण भरपूर घ्यायचा. हलकासा लसूण परतला गेला, यामध्ये धुवून घेतलेली मेथी 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची. शिजवायची नाही, फक्त परतून घ्यायची. 2-3 मिनिटानंतर कढईमधून काढून घेते. या चमच्याने त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झालं जिरे, 15 ते 20 कट केलेल्या लसूण पाकळ्या, 2 लाल मिरची, लो फ्लेमवर 1 मिनिट लसूण परतून घेते. बारीक कापलेला एक लहान कांदा, कांदा परतल्यावर 2 कापलेली हिरवी मिरची, 1 चमचा अद्रक कोथिंबीर काड्यांची पेस्ट, हे सर्व 1 मिनिट परतल्यावर 1 लहान चमचा हळद, 1.5 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, हे असं छान परतून घेते. बारीक कापलेला एक टमाटर झाकण ठेवून वाफेवर होऊ देते. अर्ध्या मिनिटानंतर टमाटर छान शिजलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे. हे मिक्सरला बारीक केलेली पेस्ट हे छान परतून घेते.
मिक्सरच्या भांड्यात कोमट पाणी टाकून तेही यात टाकते. हे छान परतून घ्यायचं. अशा साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी, हे थोडं परतल्यावर 2 मिनिट झाकण ठेवून होऊ देते. 2 मिनिटानंतर असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये मेथी, लसूणी मेथीची रेसिपी असल्यामुळे भरपूर मेथी आहे. मिक्स करते. चवीनुसार मीठ. ही रेसिपी एकदा करून बघा, सर्वांना आवडेल. झाकण ठेवून मस्त वाफ येऊ द्यायची. 3 ते 4 मिनिटानंतर आपली lasuni methi तयार आहे. हॉटेलमध्ये मिळते तशी त्याच चवीची घरच्या घरी. रंग पण छान आला. लसूनी मेथीसाठी फुटाणे नाहीतर दालवा घेऊ शकता किंवा 2 चमचे भाजलेले बेसन पण घेता येईल. गरमागरम lasuni methi भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. अप्रतिम चवीची lasuni methi बनलेली आहे. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.